मकर राशि तीन ते नऊ ऑगस्ट रातोरात मिळेल प्रसिद्धी, पेढे वाटण्यासाठी तयार राहा. मकर राशी मकर राशी ही राशीचक्रातील एक अशी राशी आहे जी नेहमी शांत, स्थिर आणि गंभीर राहते. आयुष्यात अनेक वेळा संघर्ष, विलंब, जबाबदारी आणि कठोर परिश्रम यांचा सामना करावा लागतो. हिच्या या लोकांमध्ये एक द्वितीय गुण असतो. तरी अपमान सहन केला तर कधी यशाच्या दारापर्यंत येऊन ते स्वतःच्या किंवा इतरांच्या नावावर जाताना पाहिलं. पण दोन हजार पंचवीसचा ऑगस्ट महिना हा सर्व काही बदलून टाकणार आहे. हा महिना केवळ भविष्य घडवणारा नाही, तर इतिहास लिहिणारा आहे. ज्या गोष्टी आजवर अशक्य वाटत होत्या, ज्या गोष्टींसाठी अनेक जन्माची वाट पाहावी लागत होती, त्या गोष्टी या पाच दिवसात शक्य होणार आहेत. ब्रह्मांड तुमच्यासाठी काहीतरी खास लिहून ठेवते. तो क्षण जवळ आला आहे. परमेश्वर तुम्हाला एखाद्या महान कार्यासाठी निवडत आहे आणि ते कार्य असं आहे असं असेल की त्याची नोंद इतिहासाच्या पानावर होईल. मकर राशी ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या मध्यांत एक असा पंचदिवसीय काळ येतो आहे, जो मकर राशीच्या कर्मयोगी व्यक्तिमत्वाला एक उच्चतम पातळीवर घेऊन जाईल. ही वेळ असेल तुमच्या आंतरिक शक्तीची, तुमच्या संयमाची आणि तुमच्यावर असलेल्या दैवी कृपेची प्रचिती देणारी. कदाचित तुम्ही अजूनही विचार करत असाल, माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या हातून काय विशेष करणार? पण मंडळी, सामान्य माणसाच्या हातूनच इतिहास घडतो हे विसरू नका. ऑगस्टमधल्या या पाच दिवसात काय होऊ शकतं? तर पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस मकर राशीसाठी ब्रह्मयोगाचे पाच सोनेरी दिवस आहेत. पाच ऑगस्ट एका कृतीतून समाजात ओळख निर्माण होईल. हा दिवस तुमच्या जीवनातील एक करमणूक न वाटणारा पण प्रभावी टर्निंग पॉईंट ठरू शकतो. तुम्ही जे काही बोलाल किंवा काही कराल ते इतरांना स्फूर्ती देणारा ठरेल. कदाचित एखादं तुमचं लेखन, व्हिडिओ, पोस्ट, काव्य अथवा सार्वजनिक भाषण अचानक सार्वजनिक होईल. एखादी मदत केलेली व्यक्ती समाज माध्यमावर तुमचं कौतुक करेल. कार्यालय, संस्था किंवा ग्रुपमध्ये तुमचं नाव नेतृत्व म्हणून घेतलं जाईल. ही एक कृती तुमचं भविष्य ठरवू शकते आणि तीच तुमची ओळख घडवेल. तर सहा ऑगस्टमध्ये आर्थिक आघाडीवर अद्भुत लाभ होईल. जिथे पैसे अडकले होते तिथूनच अचानक रक्कम परत मिळून जाईल. जुनी थकलेली देणे परत येतील किंवा अनपेक्षित आर्थिक लाभ मिळणे हे आज घडू शकते. जुने शहर गुंतवणूक अचानक नफा देईल. व्यवसाय अचानक एखादा मोठा ग्राहक भेटेल. घरात कोणी जुना हक्काचा वाटा स्वतःहून स्वतःहून हा दिवस की लक्ष्मी माता लक्ष्मीचा थेट आगमन असेल असं काहीतरी सिद्ध करू शकतो. गरज नसताना येणारा पैसा म्हणजे पैसाच नाही, तर नशिबाची सही असते. दोन हजार पंचवीस मकर राशी या दिवशी मानसन्मान आणि प्रसिद्धीचे उधाण असेल. त्या दिवशी तुम्ही जिथे जाल तिथे लोक तुमचे नाव घेत असतील, तुमचा सल्ला विचारत असतील आणि तुमच्या यशाचं कौतुक करत असतील.
वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून तुमचं नाव विशेष पुरस्कारासाठी सुचलं जाऊ शकतं. सोशल मीडियावर तुमचं काम ट्रेंड होऊ शकतं. मित्रमंडळी, नातेवाईकांचा आदर्श म्हणून तुमची ओळख निर्माण होईल. हा दिवस तुम्हाला जगासमोर प्रकट होण्याचा सुवर्णसंधी देईल. आदेशाने दुर्लक्ष केलं ते आता मोडेल की हो, यांच्यात काहीतरी खास आहे. तर आठ ऑगस्ट हा दिवस भावन भावनिक ऋणाचे सुंदर समाधान असेल. त्या दिवशी ज्या व्यक्तींसाठी तुम्ही कधी काळी मनापासून काही केलं त्याच व्यक्ती तुमच्या आयुष्यात परत येऊ शकतात, आभार मानण्यासाठी किंवा एखादं मोठं दार तुमच्यासाठी उघडण्यासाठी. जुना मित्र मैत्रीण तुमच्याशी पुन्हा संपर्क करेल आणि तोच तुमच्या पुढचा साथीदार ठरेल. पूर्वी मदत केलेल्या व्यक्तीकडून तुम्हाला एक सुवर्णसंधी मिळू शकते. एखादी नोकरी, प्रोजेक्ट्स किंवा मानधन. कोणीतरी तुम्हाला तुमच्यामुळे माझं आयुष्य बदललं असं सांगेल आणि तुमचं मन भरून जाईल. हा दिवस आहे कर्मफळाचा, जे आयुष्याचा प्रवास बदलेल. नोकरी, व्यवसायात स्थलांतर वेगळ्या मार्गाने जाईल. एखादी व्यक्ती, ऑफर, नियंत्रण किंवा क्षणभंगूर कल्पनाच तुमच्या आयुष्याचा प्रवाहच बदलेल. नोकरी, व्यवसाय, स्थलांतर, विवाह किंवा अध्यात्म यापैकी एक जीवन घटक पूर्णपणे बदलून टाकणारा ठरेल. तुमच्यावर दैवी कृपा असेल आणि निर्णय घेण्यासाठी अंतर्प्रेरणा जागृत असेल. आज जो निर्णय घ्या तोच इतिहासात लिहिला जाणारा क्षण ठरेल. कोणत्या ग्रहस्थितीमुळे घडतो हा चमत्कार? तर शनी महाराज स्वगृही म्हणजे मकर राशीतून कुंभ राशीत गेले असूनही त्याचा प्रभाव अजूनही कर्मफल म्हणून मकरवर आहे. बृहस्पती, शुक्र आणि चंद्राचा त्रिकोणी योग पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस दरम्यान मकर राशीसाठी धन, कीर्ती आणि अद्भुत संधी घडवून आणत आहे. धनराज योग एकत्र येत आहे, जे फक्त काहीच राशींना लागतात. विशेष उपाय. या पाच दिवसात ब्रह्मयोग सशक्त करण्यासाठी, देवाची कृपा मिळवण्यासाठी आणि नशिबाचे दार उघडण्यासाठी योग्य वेळी केलेले उपाय कधीकधी संपूर्ण आयुष्य घडवू शकतात. पाच ते नऊ ऑगस्ट या पाच दिवसात तुम्ही दररोज सकाळी आंघोळीनंतर स्वच्छ वस्त्र परिधान करून गणपतीसमोर दिवा लावावा. गणपतीला दुर्वा, अशु शुद्ध तूप आणि मोदक अर्पण करा आणि गणपतीचा अथर्वशीर्षाचा अकरा वेळा पाठ करावा. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. दररोज एक नवीन संकल्प घ्या. आज कोणासाठी एक चांगलं काम करील, अडथळे दूर होतील, निर्णय स्पष्ट होतील आणि यामुळे तुमचे मार्ग खुले होतील. शनिदेवाची विशेष प्रार्थना करण्यासाठी मकर राशीचा स्वामी शनी असून त्याची कृपा ही कर्मावर आधारित असते. शनिदेवाला प्रसन्न करण्यासाठी शनिवारी काळ्या तिळाचे दान करा. तेल आणि काळे उडदाचे दान करा किंवा एखाद्या गरीब व्यक्तीस द्या. ओम शन शनेश्वराय नमः या मंत्राचा तेवीस वेळा मंत्र जप करा. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाजवळ एक दीप लावा. जुनं कर्म दूर होईल आणि नवीन कर्मासाठी ब्रह्मयोग सक्रिय होतील. तुळशीसमोर दीपज्योती साधना करा. रोज सायंकाळी तुळशीपुढे रोज सायंकाळी साजूक तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावा. एकशे आठ वेळा मंत्र जप करा किंवा श्रीम श्रीम लक्ष्मी नारायणाय नमः एकवीस एक्कावन्न वेळा मंत्र म्हणा. तुळशीचे पान ताम पाण्यात ठेवून दुसऱ्या दिवशी ते पाणी प्या. त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि लक्ष्मीची कृपा राहील आणि मनशांती मिळेल. दानधर्म करण्यासाठी या ब्रह्मयोगातील पाच दिवस पुण्य कमवण्यासाठी खूप फलदायी आहेत. तुमच्या शक्यतेनुसार तुम्ही झोपडपट्टीतील एखाद्या वृद्ध महिलेला साडी आणि भोजनदान करू शकता. विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तक देऊ शकता. एखाद्या मंदिरात खूप चंदन किंवा तांदूळ अर्पण करू शकता. त्यामुळे तुमच्या पूर्ण संचामुळे नशिबाचा दरवाजा उघडतो आणि परमेश्वर अप्रत्यक्षपणे तुम्हाला योग्य व्यक्तीकडून योग्य संधी देतो. आणि परमेश्वर अप्रत्यक्षपणे तुम्हाला योग्य व्यक्तीकडून योग्य संधी देतो. आत्मसाक्षात्कारासाठी फक्त मनात ध्यान करा आणि कोणतेही विचार आले तरी त्यांना थांबवू नका. फक्त देवाच्या संदेशाची अनुदानमुळे अंतर्प्रेरणा जागृत होते आणि भविष्याचा निर्णय योग्य दिशेने घेतला जातो आणि सकारात्मक ऊर्जा वाढवणारी क्रियाशील मार्ग आहेत. या पाच दिवसात ब्रह्मांडाचे दरवाजे तुमच्यासाठी उघडे असतात. फक्त तुम्ही त्या दिशेने पावले टाकायचा तयार असायला हवं. या पाच दिवसांचा काळात ब्रह्मसंधी काळ, जिथे नियती स्वतः बदलते. ऑगस्ट दोन हजार पंचवीस केवळ एक चंद्रमास नाही, तर मकर राशीच्या जीवनासाठी एक अमूल्य बोलते आहे, जो नियतीचा स्वतः तयार केलेला आहे. पाच ऑगस्ट ते नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस या पाच दिवसाचा कालावधी म्हणजे देवांनी खास रेखाटलेल्या संधीचा महायोग आहे. हे दिवस म्हणजे तुमचं नशीब, ओळख आणि आर्थिक अवस्था, मानसन्मान आणि सर्वात महत्त्वाचं तुमचं आत्मविश्वास पुन्हा जागा करून देणार आहे. त्या काळात घडणाऱ्या घटना छोट्या वाटू शकतात, पण त्यांचा प्रभाव दीर्घकालीन आणि ऐतिहासिक असेच असेल. कदाचित तुम्हाला वाटेल की हे सर्व माझ्यासाठीच आहे का खरंच? तर उत्तर होईल, हे सर्व केवळ तुमच्यासाठी आहे. तपश्चर्याने कष्टाची तयारी आहे की ब्रह्मांडसुद्धा त्यांच्या प्रयत्नांची दखल घेते. त्यामुळे या पाच दिवसात सावध, सजग आणि सकारात्मक राहणं अत्यंत आवश्यक आहे. जेव्हा आयुष्य तुम्हाला एक संधी देतो तेव्हा ती तुमच्या दरवाजापर्यंत येत नाही, ती तुमच्या हृदयात धडधडते, स्वप्नात दिसते आणि कर्माच्या पावलांमधून उमरते. याच काळात मकर राशीच्या हातून एखादी अशी कृती घडेल की ती फक्त त्यांचंच नशीब नाही, तर अनेकांचं आयुष्य उजळणारी ठरेल. ही गोष्ट इतिहासात राहिली जाईल, कारण ती संपूर्ण ब्रह्मांडाची योजना आणि तुमच्या आत्म्याच्या प्रवासाची निगडीत आहे. तुमचे जीवन फुलवण्यासाठी तयार राहा. देवही तुमच्याकडे पाहत आहे. आता प्रश्न इतकाच आहे की तुम्ही त्याचे उत्तर देता का? तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.